रात्रीची वेळ, रस्त्याच्या दोन्ही बाजूला अंधुकसा उजेड आणि त्यातून भरधाव वेगात प्रवास करणारी एक कार. पण आपलं लक्ष जातं ते कारच्या आजूबाजूला असलेल्या गाड्यांवर. काही गाड्या कारच्या बाजूनं सुसाट वेगानं जातात, तर कारच्या बाजूला काही तरुण बाईकवरनं जात असतात. काठी, रॉड आणि दगडानं कारवर हल्ला केला जातो. बाईकनं पाठलाग केला जातो. कार थांबवण्याचा प्रयत्न केला जातो. कारमधली महिला घाबरलेल्या अवस्थेत आपल्या नवऱ्याला कार आणखी जोरात पळवायला सांगते. संकटातून सुखरूप सुटका व्हावी यासाठी ती ओम नम शिवाय, श्री स्वामी समर्थ असा जप करते. पण हल्ले थांबत नाहीत. तरुणांकडून पाठलाग सुरूच ठेवला जातो. कारवर काठीनं मारून गाडी साईडला घ्यायला सांगितलं जातं, पण कार कुठेच थांबत नाही. आपल्या बायकोला धीर देत गाडीतला माणूस कार थेट घरी घेऊन जातो. हे सगळं दृश्य दिसतं एका व्हायरल झालेल्या व्हिडिओत. हा व्हिडिओ आहे पुण्यातला लवळे नांदे रस्त्यावरचा. पीडित तरुणानं या सगळ्या घटनेचा व्हिडिओ शूट करून आपल्या यूट्यूब चॅनलवर, सोशल मीडिया अकाउंट्सवर शेअर केलाय. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर पुण्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. हल्लेखोरांना लवकरात लवकर पकडा, हा मुळशी पॅटर्नचा प्रकार आहे, हा संघटित गुन्हेगारीचा आणि लुटीचा प्रकार आहे असेही आरोप केले जात आहेत. या सगळ्या घटनेमुळे लोकांमध्ये भीती पसरली आहे. पण बोलभिडूनं जेव्हा पोलिसांशी संवाद साधला तेव्हा या घटनेची दुसरी बाजू समोर आली आहे. हा हल्ला लुटीसाठी केला नव्हता असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. हा हल्ला लुटीसाठी केला नसेल तर मग कशासाठी केला होता? मध्यरात्री कारवर हल्ला करणारे तरुण नक्की कोण होते? नेमकं घडलेलं काय? या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी घटना काय घडली ते पाहूयात. ही घटना ज्या व्यक्तीसोबत घडली त्या व्यक्तीचं नाव ravi karnani. ते पेशाने इंजिनियर असून पुण्यातल्या सुसगाव भागात राहतात. घटनेच्या दिवशी रविवारी एकोणतीस तारखेला मध्यरात्री दोन वाजता ते कारने आपल्या घरी चालले होते. लवळे गाव ते नांदे मार्गे सुसगाव असा रूट त्यांनी पकडलेला. गाडीत त्यांची पत्नी आणि ते असे दोघच. गाडीत गाणी लावली होती. डॅशकॅम सुरू ठेवून प्रवासाचं रेकॉर्डिंग सुरू होतं. त्यामुळे एकोणतीस सप्टेंबरच्या मध्यरात्री जे काही घडलं ते सगळं रेकॉर्ड झालं. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी ravi karnani यांनी हा सगळा व्हिडिओ ट्विटरवर पोस्ट केला. तसंच त्यांच्यासोबत काय घडलं याचा खुलासाही त्यांनी केला. पण या व्हिडिओमध्ये नेमकं आहे काय? तर कर्नानी यांनी एकोणतीस सप्टेंबरच्या मध्यरात्री एक वाजून छप्पन्न मिनिटं ते एक वाजून अठ्ठावन्न मिनिटं असा एकूण दोन मिनिट वीस सेकंदांचा व्हिडिओ ट्विटरवर शेअर केलाय, जो सगळीकडे व्हायरल झाला. तर त्या ट्विटर पोस्टमध्येच त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट केलेल्या दहा मिनिटांच्या व्हिडिओची लिंक दिली आहे. या दहा मिनिटांच्या व्हिडिओत काय दिसतंय तर त्यांच्या कारवर जवळपास चार ठिकाणी हल्ले झाल्याचं या व्हिडिओमध्ये दिसतंय. बाईकनं त्यांच्या कारचा पाठलागही करण्यात आला. व्हिडिओच्या सुरुवातीला रस्त्याच्या कडेला मुलांचा एक घोळका दिसतो. या घोळक्याला बघून कारमधली महिला घाबरते. अपरात्री रस्त्याच्या कडेला थांबलेल्या घोळक्याला बघून भीती व्यक्त करते. यानंतर काही अंतर पुढे गेल्यावर या जोडप्याला पोलिसांची व्हॅन दिसते. ही व्हॅन बघून ravi karnani काही अंतर अलीकडेच कार थांबवतात. यावेळी पत्नीकडून हे पोलीस खरे आहेत का याबद्दल भीती व्यक्त केली जाते. पोलिसांच्या व्हॅन शेजारी एक गाडी थांबलेली दिसते. पोलीस त्या गाडीची चौकशी करत असल्याचं दिसतं, पण कर्नानी कार थांबवत नाहीत, तशीच बाजूनं पुढे घेऊन जातात. पुढे जाताना पोलिसांच्या इथून त्यांना गाडी थांबवण्याबद्दलचा इशारा केला जातो, पण कर्नानी गाडी थांबवत नाहीत. जेव्हा त्यांची कार पोलिसांच्या गाडीला पास करते तेव्हा पोलिसांच्या व्हॅनच्या मागं काही तरुण काठ्या आणि दांडके हातात घेऊन उभे असलेले दिसतात. हा सगळा प्रकार बघून कर्नानी पोलिसांच्या व्हॅनपासून थेट निघून जातात. वेगानं कार पळवतात. या रस्त्यानं पुन्हा यायचं नाही असं त्यांची पत्नी म्हणत असते, पण ravi karnani पत्नीची समजूत घालतात. काहीही होणार नाही असं सांगतात. पण काही अंतर पुढे गेल्यानंतर पुन्हा एक दुसरा घोळका रस्त्यावर उभा असतो. यातला एक जण कारला हात करून कार बाजूला घ्यायला सांगतो, पण कर्नानी कार थांबवत नाहीत. ते इथूनही वेगात निघून जातात. इथून दोन तरुण त्यांच्या कारचा पाठलाग करायला सुरुवात करतात. कारवर लाकडी दांडक्यानं हल्ला करून कार बाजूला घ्यायला सांगतात, पण कर्नानी कार थांबवत नाहीत. रस्ता मोकळा असल्यानं ते वेगानं कार पळवतात. पुढे त्यांच्या कारवर रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या तरुणांकडून तीन वेळा हल्ला केला जातो. लाकडी काठ्या आणि दगडानं हा हल्ला होतो. एक गाडी आपल्या मागे असल्याचं, ती गाडी जवळ पोहोचत असल्याचं त्यांची पत्नी वारंवार सांगत असते. ravi karnani आपल्या पत्नीला धीर देत काहीही झालं तरी कार थांबवणार नाही असं सांगतात. ऐंशी, नव्वद, शंभरच्या स्पीडनं अवघ्या दहा मिनिटात घर गाठतात. कर्नानी यांच्या या व्हिडिओची चर्चा होण्याचं कारण ठरलं व्हायरल झालेलं एक ट्विट. या ट्विटमध्ये त्यांनी लिहिलंय की चाळीस लोकांनी आमच्या कारवर हल्ला केला. हे लोक रस्त्याच्या कडेला वेगवेगळ्या ठिकाणी लोखंडी रॉड, दांडके आणि दगडानं आमच्यावर हल्ला करत होते. दोन बाईक्स आणि एका कारमधून गुंड आमचा पाठलाग करत होते. आमच्या गाडीचा स्पीड ऐंशी किलोमीटर प्रति तास होता. इतक्या वेगात हा पाठलाग सुरू होता. हा हल्ला स्थानिक टोळीनं घडवून आणला. ही टोळी अनेकदा स्थानिक नंबर प्लेट नसलेल्या वाहनांना लक्ष्य करते. परिस्थिती इतकी गंभीर असूनही गस्त घालणाऱ्या पोलिसांनी कसलाही हस्तक्षेप केला नाही, उलट हल्लेखोरांना पाठिंबा दिला. आम्ही जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करायला गेलो तेव्हा सव्वा सहा वाजल्यापासून नऊ वीस पर्यंत मला आणि माझ्या पत्नीला बसवून ठेवण्यात आलं. पोलीस स्टेशनमध्ये महिला पोलीस सुद्धा नव्हते असा आरोपही त्यांनी केलाय. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात तरुणांविरोधात बी एन एसच्या कलम तीनशे चोवीस आणि तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा तपास पोलिसांकडून केला जातोय. या घटनेची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी BolBhiduनं जेव्हा पोलिसांशी संपर्क साधला तेव्हा या घटनेची दुसरी बाजू पोलिसांकडून समोर आली. पौड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गिरी गोसावी यांनी सांगितलं की मागच्या काही दिवसांपासून मावळ आणि मुळशी तालुक्यात चोरीच्या घटना वाढल्या आहेत. ड्रोनच्या मदतीनं रेकी करत घरांना लक्ष्य केलं जात आहे. यामुळे इथल्या लोकांमध्ये भीती पसरली आहे. अशात गावाची सुरक्षा करण्यासाठी गावकऱ्यांकडून काही तरुणांची नियुक्ती केली जाते. ग्राम सुरक्षा दलात सहभागी होणारे तरुण रात्री अपरात्री जागून गावाची सुरक्षा करतात.
या भागात ज्यावेळी पोलीस गस्त घालत असतात त्यावेळी ग्राम सुरक्षा दलाचे तरुण पोलिसांच्या मदतीला येतात. अनेकदा ते पोलिसांसोबत गस्त घालतात. प्रत्येक गावात अशा प्रकारे आठ ते दहा तरुणांची नियुक्ती करण्यात आली आहे. एकोणतीस तारखेलाही अशाच प्रकारे गस्त घातली जात होती. ज्यावेळी गस्तीवरच्या पोलिसांनी रवी कर्नानी यांची कार थांबवण्याचा प्रयत्न केला त्यावेळी कर्नानी तिथून कार न थांबवताच निघून गेले. त्यामुळे गस्तीवरच्या पोलीस आणि तरुणांमध्ये संशय बळावला. ही कार वेगात निघून गेल्यानं ग्राम सुरक्षा दलाच्या तरुणांनी पुढच्या गावातल्या तरुणांना याची माहिती दिली. त्यामुळे पुढच्या गावातल्या तरुणांनी कार थांबवण्याचा प्रयत्न केला. काहींनी कारवर लाकडी दांडक्यानं हल्ला केला, कारचा पाठलागही केला. पण हा हल्ला लुटीच्या उद्देशानं नव्हता. उलट कारमध्ये कुणीतरी संशयित असावा, त्याला रोखण्यासाठी हा हल्ला झाला असावा. तर पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ही घटना एकोणतीस तारखेच्या मध्यरात्री घडली आहे. जे हल्लेखोर आहेत त्यांना लवकरच अटक करण्यात येईल. पण कर्नानी यांनी सोशल मीडियावर पूर्ण व्हिडिओ टाकलेला नाही. त्यांनी सोशल मीडिया अटेन्शन घेण्यासाठी एडिट केलेला व्हिडिओ टाकला आहे. आम्हाला प्रश्न पडला आहे की जर त्यांना गस्त घालणारी पोलिसांची गाडी दिसली होती तर त्यांनी आपली कार का थांबवली नाही? ते पोलिसांच्या वाहनाला चुकवून का पुढे गेले? त्यामुळं या घटनेबद्दल वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. या सगळ्याबद्दल रवी कर्नानी यांची बाजू जाणून घेण्यासाठी BolBhiduनं त्यांच्याशी संपर्क साधला, पण त्यांच्या निकटवर्तीयांनी माध्यमांशी बोलायला नकार दिला. त्यामुळे ही घटना गैरसमजातून घडली का, गाडी थांबवण्यासाठी जमावाने हल्ला आणि पाठलाग केला का, या प्रश्नांची उत्तरं पोलीस तपासातूनच पुढे येणार आहेत. या सगळ्या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.